The Daily Update News.
स्थानिक देवराव पाटील विद्यालय येथे शैक्षणिक सत्र 2025-26 अंतर्गत मातोश्री सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना अंतर्गत शालेय उपक्रम अंतर्गत शाळेतील गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व गणवेश वितरण कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नवनिर्माण विश्वस्त मंडळाचे सचिव गणपतराव काळे, प्रमुख अतिथी म्हणून आत्माराम चौके, रामचंद्र जीवतोडे, मेघा भास्करवार, अलका धोटे व मुख्याध्यापिका आशा गिरी उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचं पूजन करून पाहुण्यांचं विद्यार्थ्यांनी स्वागत गीत गाऊन व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यानंतर प्रास्ताविकेतून मुख्याध्यापिका आशा गिरी यांनी या योजनेचा हेतू आणि महत्त्व विशद केले व या योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन करून योजनेला आर्थिक सहकार्य करणाऱ्यांचे आभार मानले. शाळेतील जवळपास 55 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं व गणवेशाचं मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. या योजनेसाठी यवतमाळमधील अभिषेक अलोने, सत्यम रोकडे, सुहास वानखडे, अलका धोटे, ललिता घोडे, सुरेश भोयर, प्रिया देशमुख, गणपतराव काळे, दीपाली टोपरवार, प्रतिभा माने, संतोष वरकंटे, दीप्तीताई मेघा भास्करवार, श्रीकृष्ण कोमावर, श्रिया गन्नार पवार, दीपिका आरेवार व इतर मान्यवरांनी व शाळेतील मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी यांनी या दत्तक पालक योजनेसाठी आर्थिक हातभार लावला. ही योजना यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले. दरवर्षीच हा उपक्रम शाळेमध्ये राबवण्यात येतो. शाळेतील विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ व्हावा यासाठी विद्याताई चौधरी, अर्चना गावंडे व शाळेतील सर्व शिक्षक परिश्रम घेत आहेत. या कार्यक्रमाला शिक्षक पालक संघातील सर्व पदाधिकारी, शाळेतील विद्यार्थी व सर्व बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सुंदर संचालन अर्चना गावंडे यांनी तर आभार प्रदर्शन ज्येष्ठ शिक्षिका विद्या चौधरी यांनी केले. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.